नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना कायम सुरू राहणार आहे असा विश्वास सरकारकडून व्यक्त करण्यात आलेला आहे. मात्र फेब्रुवारी महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यात अद्याप जमा न झाल्याने लाडक्या बहिणी संभ्रमात आहेत. तर फेब्रुवारी महिन्याचा हप्ता कधी मिळणार ते बघू. लाडकी बहीण योजनेचा मागील वर्षातील डिसेंबर व जानेवारीमधील हप्ता हा दोन्ही महिन्याच्या अखेरच्या आठवड्यात जमा करण्यात आला होता. त्यामुळे फेब्रुवारी महिन्याचा हप्ताही अशाच प्रकारे महिना अखेर जमा होईल अशी अपेक्षा होती. पण फेब्रुवारी महिन्याचा हप्ता अद्याप जमा झालेला नाही. तर फेब्रुवारी महिन्याचा हप्त्याला उशीर का ते बघू. फेब्रुवारी महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा करण्यासाठी अर्थ विभागाने निधी महिला व बालविकास विभागाकडे वर्ग करण्यात आला. पण काही तांत्रिक कारणामुळे लाडक्या बहिणींना पैसे देण्यास उशीर झाल्याची माहिती समोर आलेली आहे. तर निकषात न बसणाऱ्या महिला बहिणी अपात्र ठरणार आहेत. तर लाडकी बहीण योजनेच्या निकषात न बसणाऱ्या अनेक महिला या योजनेचा लाभ घेत आहेत. अशा महिलांना अपात्र करण्याचे काम आता सुरू आहे. ही पडताळणी अद्याप पूर्ण झालेली नाही व लाडकी बहीण योजनेचे निकष लावण्यात येत आहेत आणि या निकषानुसार आतापर्यंत लाखो अपात्र महिलांना या योजनेतून वगळण्यात आलेले आहे. तर फेब्रुवारी मार्च महिन्याचा हप्ता हा एकत्रित मिळणार आहे असे सांगण्यात आलेले आहे. तर आता लाडक्या बहिणींना फेब्रुवारी आणि मार्च अशा दोन्ही महिन्याचा एकत्रित हप्ता दिला जाणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. तर फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे एकूण 3000 रुपये दिले जाणार आहेत. ही रक्कम महिन्याच्या एकूण महिन्याच्या ही रक्कम येत्या महिन्याच्या 8-7 दिवसात पात्र महिलाच्या बँक खात्यात थेट जमा करण्यात येण्याची शक्यता आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.